प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
गाना तुला आकीचा नांगा जिरवायचा ना?
अरे मग जिरवायचा आहे, पण आखी लय मोठा इचूया.
अरे
तिचा एक नांगा तोडला तर दुसरा नांगा उभा राहतोय लगेच.
मी तिला बरोबर वटणी मानतो, फक्त तू ऐका ना, मी सांगतो तसं कर.
तुझंच आता पण ऐकत आलोय ना.
ऐक,
अरे तिचं वटणी येणार असेल तर अजून तू म्हणशील तसं ऐकतो.
तुला सांगतो गाना,
हा,
पण तुला कुर्बानी करावी लागेल थोडीशी, थोडासा त्याग करायला लागेल तुला.
म्हणजे अजून बी कुर्बानीच करू वय.
अरे आकीला जर तुला वटणी मानायचं तर काय करायचं?
अरे वयाची 25 वर्ष गेली माझी कुर्बानी करण्यातच.
अरे ऐक की एखादं वर्ष नाही जात तुझं फेल, मी सांगतोय म्हणून ऐक. तुला आकीला वटणी आणायची का ना आणायची एवढं सांग फक्त.
अरे आणायची गेला का लय बोलती का तडा तडाला का.
मी काय म्हणतोय का ना, त्या आकीच्या पुरीला मी पटावतो आणि तिला आहे ना नाही ना गुडघ्या मांडली नावाचा आमिर सांगणार नाही.
वैसू, आता मी बचत गटाच्या मिटिंगला चालली काय, आणि मी येऊस तर कुठं जायचं नाही.
आई पण आम्हाला बारामतीला जायचं होतं दोघींना.
मी आल्यावर जा की, मी आल्यावर जा. तुम्हाला काय नको म्हणली का? आणि महत्वाचं स्वतःवर लक्ष द्यायचं, इकडं तिकडं लक्ष द्यायचं नाही काय काय. आणि मोबाईल जपायचा, स्वतःला जपायचं, कुरडं लय असत्यात. जाऊ असू दे की, चांगला दिसतोय की.
बरं आई, तू माझा ड्रेस घातलाय आज? मस्त दिसतोय.
हा हा, तुला वाटत नाही आईनं घालावं कपडे म्हणून असली.
अगं छान दिसतोय, मस्त दिसतोय.
आणि मग आणि गॉगल लागते तुझा, तुझाच आहे, असू दे, लावते कसा
अगं बाई, माझी हिरोईन मस्त दिसायला लागली हा.
दिसते का?
अरे आमिर थांबला का तू?
काय अरे काय कोणाला नंबर बिंबर द्यायचं असलं असं जाऊ बोलण्याची पद्धत.
अरे पण तू जाऊ दे मरू दे. ऐका, तुम्ही ह्याला सॉरी म्हणा, तू त्यांना सॉरी म्हण.
काय असलं ना नंबर दिदी, चल तू. अगं थांब ना.
ए जा नको देऊ नंबर, जा जा, लय झाले नाटक.
तू का आता?
अरे काय करायचं आपल्याला काय?
ए बाबा, तुझं नरडा दाबून खलास करीन.
तू कशाला त्यांच्या नादी लागती?
अरे तू कशाला यांच्या नादी लागतो?
अहो त्याच्याबद्दल मी माफी मागतो तुमची.
यांच्या काय माफी बिफी मागायची गरज नाही, जा.
कधीच्या काळी गाडी घेतली.
आयला हे तर वैष्णवी दिसते, आयला पेट्रोल संपलेलं दिसतंय. आयला गणाला बोलावलं पाहिजे का?
ए
अरे नशीब उचकाटलं तुझं बघ.
कसं
कसं म्हणजे अरे भारी संधी आली का ना?
कुठे आहे संधी?
संधी इथं नाही, अरे आरची आली, आपलं वैष्णवी आली, वैष्णवी.
मग काय बोलतो?
हो कुठं?
कुठं?
आणि तुला सांगतो रस्त्याने येत होती, गाडीतलं पेट्रोल संपलेलं.
हा, तिच्या वय.
हो
अयो भगवंता, देवाने प्रसाद दिला म्हणायचा.
लय की मला की मला म्हणली अहो थांबा ना माझं पेट्रोल संपलंय.
हा,
मी म्हणलं नाही, मी नाही, मी म्हणलं ही पेट्रोल तिला देणार फक्त गाणा.
काय बोलतो? काय बोलतो? म्हणजे तू नक्की बघितलं का?
बघितलं का? आला का तुझी गाडी? मला माहित नाही, स्कूटी.
होय.
अहो, चांगलं स्थळ आहे आका साहेब, एक नंबर आहे या.
गावाचं नाव काय?
अहो गावाचं काय गाव तुम्हाला मी सांगतो, सगळं बायोडाटा आला की तुम्हाला सगळं दाखवतो ना डिटेल.
हो का, चांगलं असलं ना पोरगीच घेऊन जा म्हणाव.
आणि मग चांगलं आहे स्थळ.
काय झालंय माहितीये का, ही तर पोरगी असली का नाही नुसते कावऱ्या बावऱ्या.
हा चोक.
काय झालं? पेट्रोल संपलं वय गाडीतलं. मला नाही सांगायचं.
कुठं गेलती तू? दिसत नव्हती सकाळपासनं. मला लय भीती वाटते तू नाही दिसल्यावर. हा.